विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशले, विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशले, अवघेची झाले देह ब्रह्म, अवघेची झाले देह ब्रह्म, विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशले. बाप रखुमा देवीवरू सहज निटू झाला, बाप रखुमा देवीवरू सहज निटू झाला, हृदयी नटावला ब्रह्माकारे ब्रह्माकारे, विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशले, विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशले, अवघेची झाले देह ब्रह्म, अवघेची झाले देह ब्रह्म, विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशले, विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशले.
हा हा हा, सुपर, खूप भारी. आणि खऱ्या अर्थानं तुमच्या तिघांचं खूप खूप स्वागत आहे. शरयू, खूप खूप स्वागत आहे. ओमकार, खूप स्वागत आहे. Welcome on the show. खऱ्या अर्थानं प्रेक्षको, आज आपण सगळीच लोक महाराष्ट्राचा एक वेगळा रंग पाहतोय. तो रंग विठ्ठलाचा आहे, तो रंग माऊलींचा आहे, तो रंग त्या परिसरात चालणाऱ्या प्रत्येक वारकऱ्यांचा आहे आणि तो रंग देण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या पुढारी न्यूजच्या स्टुडिओतून सुद्धा देणार आहोत. त्यामुळे शरयू, खूप खूप स्वागत आहे. आणि आता शरयूने हे गाणं गायल्यानंतर वेगळं इंट्रोडक्शन द्यायची काहीही गरज नाही आहे.
Thank you.
सगळ्यात पहिल्यांदा जो तू रंग पाहतेस महाराष्ट्राचा, जिकडे लोक वारीत चालतायत, अविरतपणे चालतायत, ऊन पाऊस ते काही बघत नाहीत, तो जोश पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापासून तसाच असतो. त्या रंगाबद्दल, त्या जोशाबद्दल सगळ्यात पहिल्यांदा काय सांगशील?
खरंच वारकरी संप्रदाय आपल्याकडे इतकी समृद्ध असा ठेवा आहे हा, त्यामुळे आणि त्यांची जिद्द, त्यांच्यातली एनर्जी ती बघूनच इतकं छान वाटतं. मी स्वतः कधी वारीमध्ये सहभागी झाले नाही आधी, पण wari swaranchi याच्या माध्यमातून तू आम्हाला सगळ्यांना त्यात सहभागी करून घेतोयस, त्याबद्दल तुझे आभार.
अर्थात. पण मला एक सांग ना, या सगळ्या वारीमध्ये खऱ्या अर्थानं वेगळं संगीतसुद्धा ऐकायला मिळतं, गवळण असते, लोकधारा असते.
बरोबर.
खरं तर महाराष्ट्राची ही संस्कृती जपली पाहिजे का असं तुला वाटतं? त्याबद्दल काय सांगशील तू?
महाराष्ट्राची ही संस्कृती आपण जपलीच पाहिजे आणि ती अनेक पिढ्यानपिढ्या लोक जपत राहतील, कारण पिढ्यानपिढ्या ती चालत आलेली परंपरा आहे आणि त्या परंपरेमुळे कितीतरी पिढ्या समृद्ध झालेल्या आहेत.
अर्थात.
आणि माझं तसं नातं विठ्ठलाशी संगीताच्याच माध्यमातून आहे आणि ते लहानपणापासनं संगीतामुळेच ते नातं जोडलेलं आहे. त्यामुळे ते कितीतरी वर्ष तसंच तो प्रवाहित होत राहणार ती परंपरा, ह्याची मला अगदीच खात्री आहे.
राम बरवा कृष्ण बरवा, राम बरवा कृष्ण बरवा, राम बरवा कृष्ण बरवा, राम बरवा कृष्ण बरवा, सुंदर बरवा बायानो, सुंदर बरवा, सुंदर बरवा, सुंदर बरवा बायानो, राम बरवा कृष्ण बरवा, राम बरवा कृष्ण बरवा. बाप रखुमा देवी वरू, बाप रखुमा देवी वरू, आ बाप रखुमा देवी वरू, बाप रखुमा देवी वरू, त्रिभुवनी गरुवा, त्रिभुवनी गरुवा, विठ्ठलू बरवा बायानो, विठ्ठलू बरवा बायानो, राम बरवा कृष्ण बरवा, राम बरवा कृष्ण बरवा, राम बरवा कृष्ण बरवा, सुंदर बरवा बायानो, सुंदर बरवा, सुंदर बरवा, सुंदर बरवा बायानो, राम बरवा कृष्ण बरवा, राम बरवा, राम बरवा, राम बरवा कृष्ण बरवा. आ आ.
क्या बात आहे! खूप भारी आहे आणि खूप भारी यासाठी वाटतंय की तो जोश, तो जल्लोष आम्ही एक प्रयत्न करतो इकडे तो स्थापित करण्याचा आणि तो आम्ही केलेला आहे. खूप छान गाणं झालंय. इकडे त्या दिवशी मयूरभाई आले, त्यांच्यासोबत आम्ही एक कार्यक्रम केला आणि तेव्हा त्यांना मी विचारलेलं की एक गोष्ट असते की आपण या ओघाने चालतो, मग त्या सिनेमातली गाणी असेल, मालिकेतली गाणी असेल किंवा अनेक शोजमध्ये आपण गातो. पण तुम्हाला किती प्राऊड वाटतं, कारण तुम्ही पण असा एक संतवाणीचा एक कार्यक्रम केला होता जो प्रेक्षकांसमोर सादर केला होता, की आपण असे कार्यक्रम करू शकतोय, प्रेक्षक तेवढंच त्या कार्यक्रमाला प्रतिसाद देत आहेत, हे करू शकतोय, हा एक भारी वाटण्याचा भाग आहे की नाही एक गायक म्हणून, त्याबद्दल काय सांगशील?
अगदीच, कारण एक आर्टिस्ट म्हणून बऱ्याच वेगवेगळ्या प्रोजेक्ट्समध्ये आपल्याला नवनवीन काय काय आपल्याला एक्सप्लोअर करण्याच्या संधी मिळतात.
राईट.
पण संतवाणी याच नावाने आम्ही त्याच्यात ओंकार, तनय दोघंही होते.
राईट.
तर हा कार्यक्रम आम्ही मध्ये केला आणि त्याला खूप छान प्रतिसाद मिळाला. आणि त्या कार्यक्रमामध्ये आम्ही फक्त अभंग सादर न करताना आम्ही जस्ट आपल्याकडे जो ठेवा आहे, आपल्याकडे संतांनी कितीतरी भारुडं रचली आहेत, गवळणी रचल्या आहेत, तर त्याही आम्ही त्याच्यात त्यांचाही समावेश केला. आणि आपल्याकडे महाराष्ट्रातच नाही तर भारतात खूप मोठी संत परंपरा येत आली आहे.
राईट.
तर त्या कार्यक्रमात आम्ही संत मीराबाई, संत कबीर ह्यांच्याही काही रचना सादर केल्या. आणि म्हणजे you realise की आपल्याकडे काय खजिना आहे, म्हणजे जितकं शोधावं तितकं कमी आहे आणि जितकं शिकता येईल तेवढं कमी आहे.
कमीच आहे. होय,
आणि इतकी सुंदर फिलॉसॉफी आपल्या संतांनी त्यांच्या काव्यातून आपल्याला सांगितली आहे. आणि if you just live by it तर म्हणजे आयुष्याची सगळी फिलॉसॉफी, त्याचा सगळा सार्थ त्याच्यात त्यांनी मांडलेला आहे.
exactly. अर्थात.
आणि मग ते खरंच कितीही शिकलं तरी कमीच आहे.
या सगळ्यांमधून ज्या दिवशी कदाचित तुला संधी मिळाली असेल त्या मंदिरात त्या गाभाऱ्यात जाऊन बसण्याची, तिकडे तुझी कला सादर करण्याची, तो अनुभव कसला असेल ना, काय सांगत त्याच्याबद्दल?
तो अनुभव मी घेतला आहे आत्ताच. फेब्रुवारीमध्ये pandharpur ला माझा एक कार्यक्रम होता आणि त्यावेळेला आम्हाला एक अतिशय गोल्डन अपॉर्च्युनिटी अशी मिळाली की आम्हाला ती काकड आरती बघता आली.
आ
आणि ते जे विठ्ठलाचं रूप होतं, म्हणजे विठ्ठलाची आरती, त्याला आंघोळ घालण्यापासून आम्ही सगळं ते त्या गाभाऱ्यात बसून बघितलं आणि इतकी जिवंत मूर्ती ती दिसते त्यावेळेला. आणि तिकडे बसून मला सेवा करता आली. तिकडे मी म्हणजे विठ्ठलाची आरती सुरू आहे आणि मी सुंदर ते ध्यान अभंग तिकडे गात होते.
आ
म्हणजे इतका विलक्षण तो अनुभव होता माझ्यासाठी आणि मग कायम माझ्या स्मरणात राहणार आहे तो.
क्या बात है.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवूनिया सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी करकटावरी ठेवूनिया सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी सुंदर ते ध्यान.
किती भारी वाटलं की नाही? आणि भारी यासाठी वाटलं की तो नॉस्टॅल्जिया त्या दिवशीचा तो आज पण तिच्या मनात निर्माण झाला असेल, जो आम्हाला तिघांना मिळाला असेल. पण या सगळ्यांमधून मला नेहमी असं वाटतं ना की हा प्रश्न मी मुळात सगळ्या कार्यक्रमात विचारतो लोकांना आणि तो मला तुला देखील विचारायचा आहे. आज जेव्हा तू वेगवेगळ्या संतवाणींचे तू अभ्यास केला असशील, तू त्यांची गाणी गात असशील, जसं तू म्हटलीस माझ्यासाठी विठ्ठल भक्ती म्हणजे सुरातून विठ्ठल भक्ती आहे, which is such obvious thing. पण या सगळ्यानुसार तुझा अभ्यास करत असशील, आपल्याला अनेक गोष्टी कळून येतात, त्या गाण्यात कळून येतात, त्या मैफिलीत कळून येतात. तर त्यांचा अभ्यास करणं, त्यांच्याबद्दलच्या गाण्यांचा रियाज करणं, ह्याच्यातून परफॉर्मन्समध्ये किती फरक पडतो अगं शरयू? आणि तो फरक पडतो का आणि तो प्रत्येक आर्टिस्ट करतो आणि ते करावं का, ताकी आपला परफॉर्मन्स अजून ॲडअप होऊ शकतो?
नक्कीच. आणि मला वाटतं अभ्यासापेक्षा तो ना अनुभव एक आहे आणि तो प्रत्येक वेळेला गाताना अनुभव येतो, मग काहीतरी वेगळं जाणवतं तेव्हा.
राईट,
आणि मला वाटतं आमच्यासाठी, सगळ्या कलाकारांसाठी मोठमोठ्या जे लेजंड्स होऊन गेले त्यांनी इतकं आमचं काम सोपं केलं आहे, इतकं उच्च दर्जाचं काम आपल्याकडे झालेलं आहे आणि इतक्या सुंदर सुंदर संत रचना, अभंग, गवळणी असतील, भारुडं असतील, ह्या सगळ्या मोठमोठ्या लोकांनी रचलेल्या आहेत.
अर्थात, वा, व्हेरी वेल सेड.
ते सगळं करून ठेवलं आहे. त्याच्यामुळे काय म्हणू शकतो आपण, तो ब्रिज एक त्यांनीच बांधून दिला आपल्याला त्याच्याशी कनेक्ट व्हायला.
खरं आहे.
आणि त्यामुळे तेवढा जरी आपण अभ्यास केला तरी तो खूप होतो आणि त्यातनंच आपण अनुभव प्रत्येक वेळेला तो येत जातो. सावळा नंदाचा मूल खोटा गे सावळा, नंदाचा मूल खोटा गे सावळा, नंदाचा मूल खोटा गे सावळा, नंदाचा मूल खोटा गे. अरे खोटा गे खोटा गे खोटा गे बाई खोटा, खोटा गे खोटा गे खोटा गे बाई खोटा, नंदाचा मूल खोटा गे सावळा, नंदाचा मूल खोटा गे सावळा, नंदाचा मूल खोटा गे. मिळून या गवळणी पाणी जाता, मिळून या गवळणी पाणी जाता, मिळून या गवळणी. आ आ मिळून या गवळणी, मिळून या गवळणी, मिळून या गवळणी, मिळून या गवळणी पाणी असी जाता, मिळून या गवळणी पाणी असी जाता, पाणी असी जाता बाई पाणी असी जाता, पाणी असी जाता बाई पाणी असी जाता, मिळून या गवळणी पाणी असी जाता, अडवून धरितो बाई अमुच्या वाटा गे वाटा गे वाटा गे बाई वाटा, अडवून धरितो बाई अमुच्या वाटा गे वाटा गे वाटा गे बाई वाटा, नंदाचा मूल खोटा गे सावळा, नंदाचा मूल खोटा गे सावळा, नंदाचा मूल खोटा गे. अरे खोटा गे खोटा गे खोटा गे बाई खोटा, खोटा गे खोटा गे खोटा गे बाई खोटा, नंदाचा मूल खोटा गे सावळा, नंदाचा मूल खोटा गे सावळा, नंदाचा मूल नंदाचा मूल नंदाचा मूल खोटा.
आज जेव्हा रियालिटी शोमध्ये एक फरक जो मला जाणवतो की लोकधारा, लोकसंस्कृती किंवा आपली लोकसंगीत हे समर्थपणे तिकडे मांडलं जातं, तिकडे गायलं जातं, तिकडे स्पर्धक सुद्धा ते धजावत नाहीत की बाबा आपण कसं गाऊ, क्लासिकल समोर आपण कसं गाणार, पण ते गातात. हा मुळात तुला आता फरक जाणवतो का? आणि हाच फरक कुठे ना कुठे आपली लोकधारा वाचवण्याचा प्रयत्न आणि खूप छान होताना तुला दिसतोय का?
नक्कीच. आणि इतके सुंदर कार्यक्रम आपल्याकडे सध्या होत आहेत आणि त्याच्यात आपली परंपरा आपण सगळे ती मांडतोय आणि प्रत्येक जॉनराची एक ब्युटी असते, लोकसंगीत असेल किंवा शास्त्रीय संगीत असेल, ते म्हणजे काही लोक म्हणतात ना की नवीन पिढी हे पुढे नेईल का किंवा कसं नेतील, तर मला खरंच सांगावंसं वाटेल की आम्हाला सगळ्यांनाच इतके छान गुरु लाभलेत, इतक्या छान लोकांच्या सहवासात आम्हाला आत्तापर्यंत राहता आलं आहे की ते शिक्षण त्या परंपरेला प्रवाहित करण्याची ती एन्करेजमेंट ज्याला म्हणू शकतो ते त्या शिष्य परंपरेतूनच आम्हाला सगळ्यांना मिळत आलं आहे.
ब्युटी असते, व्हेरी ट्रू. अच्छा, राईट. अर्थात. खूप खूप धन्यवाद आज तुम्ही तिघही इकडे आलात. Omkar thank you, Tanay thank you, Shrayu thank you so much for coming here.
Thank you.
आणि खऱ्या अर्थानं वारी आहे, आपण नेहमी असं म्हणतो वारी खऱ्या अर्थानं त्या वारकऱ्यांसाठीच नाही तर महाराष्ट्रासाठी पण एका वेगळ्या परंपरेची सुरुवात आहे, एका वेगळ्या वर्षाची सुरुवात आहे.
बरोबर, बरोबर.
काय वाटतंय, काय अपेक्षा त्या वर्षाकडून तुझ्या आणि खऱ्या अर्थानं विठ्ठलाकडून काय मागणं आहे? कारण काय झालं पाहिजे आपल्या संगीतसृष्टीसाठी, स्वतःसाठी सुद्धा आणि आपल्या महाराष्ट्रासाठी सुद्धा?
मला फक्त देवाकडनं ती ऊर्जा हवी आहे चांगलं काम करत राहण्यासाठी. बस फक्त आशीर्वाद हवा आहे विठ्ठलाचा आणि ती साधना मी मनापासून करत राहीन असं मी विठ्ठलाला आश्वासन देते. आणि हे वर्ष, यावर्षी चांगलं चांगलं काम मला करण्याची संधी मिळू दे आणि विठ्ठलाची सेवा गाण्यातून, संगीतातून अशीच मला करत राहण्याची ऊर्जा मिळू दे, एवढंच मी विठ्ठलाकडे मागेन.
Thank you so much, खूप खूप धन्यवाद इथे आल्याबद्दल. आणि कार्यक्रम सांगता तुम्हीच करा, पण काय आहे ना, जसं ती म्हटली की सेवाभाव हा वेगळाच गोष्ट आहे, भक्ती ही वेगळीच गोष्ट आहे. म्हणजे विठ्ठलाच्या भक्तीला कुठला शब्द नसतो, कारण भक्ती मुळातच एक वेगळा शब्द आहे. तसं सेवा ही आपला वेगळा शब्द आहे, तो जरी आपण केला ना तरी एनर्जी तो देव देतो. आणि जसं ती म्हटली फक्त तेवढं दिलं तरी ठीक आहे, मेहनत ती करायला तयार आहे. तशीच मेहनत आपण सगळे करूया आणि सांगता तुमच्यापासून करूया.
हिरना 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 समझ बूझ बन चरना हिरना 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 समझ बूझ बन चरना हिरना हिरना हिरना. कहे कबीर जी सुनो भाई साधो, कहे कबीर जी, कहे कबीर जी, कहे कबीर जी सुनो भाई साधो, गुरु के चरण चित धरना, गुरु के चरण चित धरना हिरना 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 समझ बूझ बन चरना हिरना हिरना हिरना.